नमस्कार. आज होळी. होळी निसर्गरंग. कविता श्रीकांत मोरे. रंग प्रेम वसंत ऋतू त्रिवेणी संगम. रंग प्रेम वसंत ऋतू त्रिवेणी संगम. होळी सण साजरा करा. होळी सण साजरा करा. हिरण्यकश्यपूचा वध श्री विष्णूने केला. हिरण्यकश्यपूचा वध श्री विष्णूने केला. होळी सण साजरा करा. आला वसंत नवरंग घेऊनी, वृक्षवल्ली टवटवीत सृष्टी सजली. आला वसंत नवरंग घेऊनी, वृक्षवल्ली टवटवीत सृष्टी सजली. जुने जाऊ द्या राग मत्सर द्वेष जळू द्या. जुने जाऊ द्या राग मत्सर द्वेष जळू द्या. नवा विचार सण साजरा करा. नवा विचार सण साजरा करा. राधा श्रीकृष्ण निखळ मैत्री भक्ती. राधा श्रीकृष्ण निखळ मैत्री भक्ती. नवरंग नाते होळी सण साजरा करा. नवरंग नाते होळी सण साजरा करा. एकमेकांना माफ करा. एकमेकांना माफ करा. मनाची पाटी कोरी कोरी करून होळी सण साजरा करा. एकमेकांना माफ करा. मनाची पाटी कोरी कोरी करून होळी सण साजरा करा. चला तर व्यसनमुक्तीचे होळी सण साजरा करा. चला तर मग व्यसनमुक्तीचा होळी सण साजरा करा. होळी रे होळी पुरणाची पोळी. होळी रे होळी पुरणाची पोळी. भारतीय संस्कृती वारसा साजरा करा. भारतीय संस्कृतीचा वारसा साजरा करा. होलिका दहन करू शेकोटी पेटवली. होलिका दहन करू शेकोटी पेटवली. नैवेद्य दाखवला. होळी सण साजरा करा. होलिका दहन क दहन करू शेकोटी पेटवली. नैवेद्य दाखवला. होळी सण साजरा करा. भारत मातेच्या दुष्ट शक्तींचे निपात करून जाळू होळी सण साजरा करा. भारत मातेच्या दुष्ट शक्तींचे निपात करून जाळू होळी सण साजरा करा. होळीचा सण साजरा करा. रंग प्रेम वसंत ऋतू त्रिवेणी संगम. होळीचा सण साजरा करा. होळीचा सण साजरा करा. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.